एकदा एका इंजिनियरनं गोडाऊनमध्ये खूप सुंदर अशी कार बनवली आणि त्यानं काही वरिष्ठ लोक असतात ना, अधिकारी, कंपनीचे मालक, त्यांना सांगितलं की मी खूप सुंदर अशी कार बनवलेली आहे. मग ती कार पाहण्यासाठी सगळे वरिष्ठ अधिकारी, कंपनीचे मालक येणार होते. मग ती कार गोडाऊनमध्ये होती. मग ते आले ना लोक, कार पाहायला आले. मग कार पाहायला आल्यानंतर ती कार आता ट्रायल करण्यासाठी बाहेर काढायची होती. पण ती गोडाऊनचं जी गेट होतं ती गेट लहान व्हायला लागलं. ह्यांना सगळ्याला प्रश्न पडला की आता ही कार बाहेर कशी काढायची. मग प्रत्येकजण काही ना काही राय द्यायला लागलं. कोण म्हणायला लागलं की गोडावनचा जो गेटचा वरचा भाग आहे तो वरचा भाग थोडासा तोडा, तेही इंजिनियरला पटना गेलं. कोण म्हणायला लागलं की घासू द्या थोडी कार, घासली तर काय थोडा कलर जाईल, थोडं होईल, असं तसं काढा. पण त्या इंजिनियरला ह्याच्यातली एकही राय पटना गेली. मग गोडाऊनच्या बाहेर वॉचमन होता. तो वॉचमन ह्या लोकांच्या जवळ आला आणि तिथल्या जमलेल्या लोकांना म्हणला की मी काही सांगू का राय थोडी तुम्हाला? आता ही सगळे वरिष्ठ अधिकारी, श्रीमंत लोक, ती लोक म्हणायला लागले की आम्ही एवढे बुद्धिवान आहेत, आम्ही एवढे शिकलेले आहेत, आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर आहेत आणि आमच्यापेक्षा काय ह्याला भारी कळणार आहे का? हा 9वी 10वी शिकल्याला ह्याला काय एवढा दिमाग असणार आहे आणि ह्याला काय कळणार आहे? त्याचं कुणी ऐकून घ्यायलाच तयार नव्हतं. पण त्याच्यात एक समजदार होता. तो समजदार म्हणला की काय हरकत आहे म्हणला, हा काय म्हणतो आपण हे तरी बघू. मग तसं म्हणल्यावर बाकीचे म्हणले ठीक आहे बाबा, तुमचं आहे म्हणणं तर ऐका त्याचं. आता म्हणला वॉचमन आम्हाला शिकवणार का आम्ही काय करायचं ते? आम्ही एवढे शिकलेले लोक आहेत, एवढे अधिकारी आहेत, जे आम्हाला कळलं नाही ते आता ह्या वॉचमनला कळणार का? तरी पण म्हणला आता तिथला एक अधिकारी म्हणतो म्हणून घेऊ म्हणला ऐकून, काय हरकत नाही. मग तो वॉचमन आला जवळ आणि सांगितलं की साहेब म्हणला कारच्या चारी चाकातली थोडी थोडी हवा सोडा म्हणला, चाकातली हवा कमी झाल्यामुळं कारची उंची आपोआप कमी होईल आणि कार गोडावांच्या बाहेर काढता येईल. मंडळी, माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे की माणूस शिक्षणानं मोठा नसतो, त्याचा दिमाग किती आहे, तो हुशार किती आहे, ह्याच्यावरून त्याचं डोकं किती चालतं हे कळतं.
कारण कसं आहे, समोरचा माणूस माळका आहे, गरीब आहे म्हणून तो माणूस बुद्धिवान नाही याचा अर्थ असा होत नाही. किंवा एखादा खूप शिकलेला आहे, उच्च पदावर आहे, खूप श्रीमंत आहे म्हणून तो खरंच खूप बुद्धिवान आहे असं होत नाही. म्हणून कुणाची परिस्थिती बघून त्याला तुच्छ कधीच लेखू नका. कारण काही वेळा जो दिमाग शिकलेल्या लोकांकडं किंवा श्रीमंत लोकांकडं नसतो तो गरिबाकडं पण असतो बरं का. म्हणून कधीच कुणाच्या सर्व्हिसवरून किंवा कुणाच्या दिसणेवरून समोरच्याला कमी समजू नका.